Audio Jungle.
The Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. खेड राजगुरुनगर येथे मांजरेवाडीत अपेक्षा मांजरे या युवतीची विनयभंग करून हत्या करण्यात आली. त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी महासेना क्रांतिकारी संघटना आक्रमक झाली. महासेना क्रांतिकारी संघटना उपाध्यक्ष प्रखर वक्ते माननीय श्री दिलीप बच्चे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आरोपी नवनाथ मांजरे यांना फाशी देण्यात यावी. दिलीप बच्चे यांना व्हिडिओ महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. विनयभंग, बलात्कार, खून, हत्या असे प्रकार नाही थांबले तर महासेना क्रांतिकारी संघटना भविष्यात सर्वात मोठे आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. महासेनेचे अध्यक्ष माननीय श्री उमेश कांबळे बाबा, सचिव माननीय संदीपभाई कदम, वाहतूक आघाडी अध्यक्ष ऋषिकेश बेलोसे, खेड तालुका अध्यक्ष माननीय प्रदीप सांडभोर यांनी शोक व्यक्त केला. तसेच महासेनेच्या वतीने राजगुरुनगर खेड पोलीस ठाण्यात आरोपीची अजून चौकशी करून अजून काही गुन्हे आहेत का तशी चौकशी करण्यात यावी, तसे निवेदन जिल्हासोबत सोशल मीडिया प्रमुख माननीय हनुमंत कुडेकर, खेड तालुका संपर्क प्रमुख माननीय गणेश पडवळ यांनी निवेदन दिले.
आपल्या प्राणाची आहुती दिली आमचे हुतात्मा राजगुरू. त्या तालुक्यात असे प्रकार घडले जातात. अशा नीच अवलाद जन्माला येतातच कशा? ती मुलगी अकरावीच तिने परीक्षा दिली, ती क्लास चालू होता आणि तो हरामखोर आपल्याच गावातील मुलगी चला ओळखीचा म्हणून त्यावरती त्या बाय मोटरसायकलवरती गेली, मला घरी सोडतो तुला, आणि घरी सोडण्याच्या बहाण्याने त्या मुलीला उसामध्ये जाऊ घेऊन जायला आणि त्या मुली मुलीवरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, बलात्काराचा प्रयत्न केला आणि त्या मुलीने विरोध केला तर डोक्यात दगड टाकला तिच्या, भीमा नदीत तिला टाकून दिलं. ती पवित्र भीमा नदी पण रडत असन, ती पवित्र भीमा नदी पण रडत असन या अशा नीच नालायक लोकांच्या कृत्यावरती. माझी सरकारला विनंती, हात जोडून विनंती आहे, आता बस एक कॅन्डल मोर्चेवरचे काही नका. तालुक्याने पाहिलं, मी फेसबुकच्या माध्यमातून इंस्टाग्रामच्या माध्यमातून पाहिलं, कॅन्डल मोर्चे काढलेत, हजारोंचे मोर्चे निघायला लागलेत. आता कॅन्डल मोर्चा नको आहे, तर हरामखोरांना जाळण्याची वेळ आली, यांना फाशी झाली पाहिजे. यासाठी सर्वांनी एकत्र या. माझी तेथील स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, अशा प्रकारे हरामखोरी चौकशी करा. या या भडव्याने याच्या आधी पण असे काय कृत्य केलेत काय त्याची चौकशी करा. हा लिंग पिठ पिसाट माणूस असणारा अशी भडवी अवलाद जन्माला येता कामा नाही. त्या हरामखोर.